वसईच्या राजोडी गावात पुन्हा एकदा पर्यटकांच्या हुल्लडबाजीने मृत्यूला आमंत्रण दिलंय. शहाऐंशी वर्षीय वृद्धाला मद्यधुंद मोटरसायकल स्वाराने धडक दिली आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. मागील दोन महिन्यात हा सहावा अपघात आहे, ज्यामुळे येथील ग्रामस्थ संतप्त झालेत. राजोडी आणि आसपासच्या किनारपट्ट्यांवर असलेल्या रिसॉर्ट्स आणि त्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांच्या हुल्लडबाजीमुळे स्थानिकांना त्रास होतोय. येथील रस्ते शनिवार आणि रविवारला वाहतूक कोंडीने भरलेले असतात. ग्रामस्थांना घरातून बाहेर पडणं देखील कठीण होतं. येत्या पर्यटकांच्या मद्यपानामुळे महिलांची छेडछाड आणि गाड्यांमधून बाटल्यांची उचल होती आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार प्रशासनाने या हुल्लडबाजीला आवर घालावा आणि पर्यटकांसाठी योग्य नियम लागू करावेत. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की पर्यटकांना हवं असलेला आरामाचा अधिकार त्यांना मिळावा, पण त्यासाठी नियमांची कडक अंमलबजावणी करणे अत्यंत गरजेचे आहे. The police news bureau, Vasai.